नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात इतक्या टक्क्यांची वाढ, फडणवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्याच्या महागाईच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता ही एक महत्त्वाची बाब ठरली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या कर्मचाऱ्यांसाठी या भत्त्यात वेळोवेळी होणारी वाढ त्यांच्या आर्थिक स्थितीवर प्रभाव टाकत आहे. आज आपण या संदर्भात सद्यस्थितीचे विश्लेषण बघूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील वाढ. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ जाहीर केली आहे. ही वाढ अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच ए I C P आयच्या आधारे निश्चित करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळा जानेवारी आणि जुलै महिन्यात हा लाभ मिळत असतो. महत्त्वाची बाब म्हणजे जून दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा तीन टक्के डीए वाढीची शक्यता व्यक्त केली जात आहे. या वाढीचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांसोबतच निवृत्ती वेतनधारकांनाही मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांची स्थिती. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र परिस्थिती वेगळी आहे. जुलै दोन हजार चोवीस पासूनची महागाई भत्त्यातील वाढ अद्याप राज्य कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. मात्र आता या संदर्भात सकारात्मक हालचाली दिसत आहेत. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के डीए वाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला आहे. येत्या आठवड्यात राज्याचे मुख्यमंत्री याबाबत महत्त्वाची घोषणा करण्याची शक्यता आहे. जुलै दोन हजार चोवीस पासूनच्या कालावधीतील थकबाकीची रक्कम कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देण्यात येणार आहे. महागाई भत्त्याचे महत्त्व. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या महागाईच्या प्रभावापासून कर्मचाऱ्यांना सांभाळण्यासाठी हा भत्ता दिला जातो. त्यामुळे त्यांचे जीवनमान कायम राखण्यास मदत होते. महागाई भत्त्यातील वाढ ही खालील घटकावर आधारित असते. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक, देशातील एकूण महागाईची पातळी, सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार, अर्थव्यवस्थेची एकूण स्थिती. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के वाढ, जून दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा वाढीची शक्यता, निवृत्ती वेतनधारकांनाही समान लाभ. राज्य कर्मचाऱ्यांसाठी जुलै दोन हजार चोवीस पासूनची थकबाकी लवकरच मिळण्याची शक्यता, केंद्राच्या धर्तीवर तीन टक्के वाढीचा प्रस्ताव विचाराधीन, लवकरच मुख्यमंत्र्यांकडून घोषणेची अपेक्षा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील वाढ ही आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने या संदर्भात वेळेत निर्णय घेतला असला तरी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र थोडा विलंब झाला आहे. तथापि राज्य सरकारकडूनही लवकरच सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे. महागाई भत्त्यातील या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईशी सामना करण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर त्यांचे जीवनमान उंचावण्यासही हातभार लागणार आहे. सरकारी यंत्रणेच्या कार्यक्षमतेसाठी कर्मचाऱ्यांचे मनोबल उंच असणे आवश्यक आहे आणि अशा आर्थिक लाभामुळे ते साध्य होण्यास मदत होते. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची थकबाकी लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा आहे. यासाठी राज्य सरकारने तातडीने निर्णय घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.